तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे Deekshabhoomi Nagpur येथे. आज आपल्याला माहीतच आहे 14 एप्रिल 2025 डॉक्टर babasaheb ambedkar यांची 134वी जयंती आज साजरी होत आहे संपूर्ण देशभरात. त्याच धर्तीवर नागपुरात देखील खूप मोठ्या जल्लोषामध्ये हा जयंती उत्सव साजरा केला जात असतो. आपल्याला माहीत आहे काल रात्री म्हणजे 13 एप्रिलच्या रात्री 12 वाजता संविधान चौक nagpur येथे केक कापला जातो डॉक्टर babasaheb ambedkarच्या जयंतीनिमित्त. त्या ठिकाणी देखील एक मोठा जल्लोष असतो. माझ्या चॅनलवर त्याचा देखील व्हिडिओ आपल्याला मिळेल, तो नक्की पहा. आपण रात्री कसा खूप मोठ्या जल्लोषामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांचा जयंती उत्सव साजरा झाला होता नागपूरमध्ये. आणि आज 14 एप्रिल रोजी आपण गोळा होत असतो Deekshabhoomi Nagpur येथे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे हा जनसमुदाय खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. बौद्ध बांधव बघू शकता. आणि डॉक्टर babasaheb ambedkar यांना अभिवादन करण्याकरिता दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप मोठ्या प्रमाणात बौद्ध बांधव Deekshabhoomi Nagpur येथे गोळा झालेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण काही दृश्य बघूया. आज बोलण्यासारखं काही नाही, आज फक्त पाहायचं आहे. तर चला आज आपण पाहूया दीक्षाभूमीवर आयोजित केलेला डॉक्टर babasaheb ambedkar यांचा जयंती महोत्सव 2025. चला मित्रांनो, माझ्यासोबत आपणही पहा Deekshabhoomi Nagpur येथील काही दृश्य. डॉक्टर babasaheb ambedkar यांचा 134वा जयंती उत्सव या ठिकाणी सुरू आहे. त्याकरिता बौद्ध बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी गोळा झालेले आपण पाहू शकता. बघा मित्रांनो, 14 एप्रिल 2025 आजची तारीख आणि या दिवशी उसळलेला अफाट जनसमुदाय Deekshabhoomi Nagpur येथे आपण पाहू शकता. आणि या बाजूला डॉक्टर babasaheb ambedkar, गौतम बुद्ध यांची प्रतिमा आणि पाठीमागे अतिशय डौलात उभा असलेला हा स्तूप, बौद्ध स्तूप आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आपण पाहू शकता जनसमुदाय, असंख्य लोक या ठिकाणी जमलेले आहे डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता. सूर्य मावळतीला निघालेला आहे. बघा मित्रांनो, भाविक मोठ्या संख्येने येत असल्याचे आपण पाहू शकता. पांढरा शुभ्र ड्रेस अंगावर घालून अतिशय प्रसन्न मुद्रेने या ठिकाणी नागपुरातील तसेच नागपूरच्या बाहेरून देखील काही भाविक येत असतात बघा. आणि डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी गोळा होतात, अभिवादन करतात डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला या ठिकाणी लावलेल्या दीक्षाभूमी येथे. आणि त्यानंतर या बाजूला एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे दरवर्षीप्रमाणे. तर प्रबोधनपर कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी राबवला जातो.
तर असाच हा कार्यक्रम यावर्षी देखील आपण पाहू शकता. या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर आजच्या या जयंती महोत्सवाची सांगता होईल. तर बघा मित्रांनो, हे अतिशय चांगलं होर्डिंग या ठिकाणी लावलेलं आहे, symbol of knowledge doctor Babasaheb Ambedkar. अगदी दीक्षाभूमीच्या समोर आपण पाहू शकता. बघा किती सुंदर दृश्य. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आता आणि हळूहळू जनसमुदाय इथे येणारा वाढत आहे, गर्दी वाढत आहे. आपण पाहू शकता अतिशय शिस्तीत आणि रांगेमध्ये दर्शनासाठी भाविक येत आहेत. कोणत्याही प्रकारची गडबड नाही, गोंधळ नाही. अतिशय डिसिप्लिनमध्ये सर्वजण प्रवेश करत आहेत स्तूपामध्ये. आधी प्रवेश केल्यानंतर बघा मित्रांनो, या बाजूने प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला या डाव्या बाजूला डॉक्टर babasaheb ambedkar आणि गौतम बुद्धांच्या प्रतिमेकडे जाऊन त्यांचं दर्शन घेऊन नंतर पुन्हा त्या मूर्त्याला वळसा घालून आपल्याला स्तूपामध्ये प्रवेश करायचा असतो. असा हा मार्ग आहे, दरवर्षीचाच मार्ग आहे, नवीन काही नाही त्यात. तर बघा मित्रांनो, अतिशय सुंदर असे हे दृश्य डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण आहोत Deekshabhoomi Nagpur येथे आणि आपण पाहत आहात डॉक्टर babasaheb ambedkar यांचा जयंती उत्सव साजरा होत असताना Deekshabhoomi Nagpur येथे. चला मित्रांनो, आपण पाहूया आता बुद्धविहार आणि भिक्खू निवास हा परिसर. याच बाजूला आपण ऐतिहासिक बोधिवृक्ष देखील पाहणार आहोत. चला बोधिवृक्षाकडे पण जाऊया, तिकडे काय माहोल आहे, गर्दी आहे का बघूया. तर मित्रांनो, हा आहे बौद्ध विहार आणि भिक्खू निवास, आपण पाहू शकता. या बाजूला 22 प्रतिज्ञा ज्या 14 ऑक्टोबर 1956 या रोजी याच ठिकाणी डॉक्टर babasaheb ambedkar यांनी आपल्या जवळपास 4 लाखच्या जवळपास अनुयायांना दिल्या होत्या. म्हणूनच हे ठिकाण दीक्षाभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आपण बघताय बोधिवृक्ष, ऐतिहासिक बोधिवृक्ष दीक्षाभूमी नागपूरचा. बघा, चला जवळून बघूया. या वृक्षाबाबतची काही माहिती या ठिकाणी लावलेली आहे, आपण वाचू शकता. बघा, भारताच्या नकाशावर जर नागपूरची ओळख झाली असेल तर त्याचं मोठं योगदान आहे या दीक्षाभूमीला. या स्तूपाची स्थापना झाली होती 1978मध्ये. या स्तूपाचं बांधकाम सुरू झालेलं होतं आणि 2001मध्ये भारताच्या राष्ट्रपती यांच्या हस्ते, KR Narayan यांच्या हस्ते या स्तूपाचं उद्घाटन झालं होतं. तर असं हे ऐतिहासिक ठिकाण आज आपण पाहत आहोत आणि अतिशय पवित्र दिवस डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंतीनिमित्त आपण हे पवित्र ठिकाण पाहत आहोत. मला आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर मित्रांनो, पाहू शकता हळूहळू रोषणाईला सुरुवात झालेली आहे. 6:15 वाजलेले आहेत आणि दीक्षाभूमीवर सिरीज वेगवेगळ्या कलरचे लाईट्स प्रज्वलित होत आहे. सुरुवात झालेली आहे लाईटिंगला. थोड्याच वेळात आपल्याला अतिशय सुंदर आणि मनोहरी दृश्य आपल्याला हे दिसणार आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.